नमस्कार मित्रांनो, मनातलं पान या चॅनलवर दैनंदिन जीवनात माझ्या मनात घडत असणाऱ्या शब्दांवर माझ्या मनाच्या कविता. जर का तुम्हाला माझ्या मनाच्या कविता, माझ्या मनाच्या भावना ऐकायच्या असतील, बघायच्या असतील, जास्तीत जास्त माझ्या कविता बघत चला. जास्तीत जास्त सर्व कवितांना लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, आपल्या कॉलनी ग्रुपमध्ये शेअर करा. आणि तुम्ही जर का आता मला पहिल्यांदाच बघत असणार तर फक्त एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकन दिलेलं असतं, त्याच्यावरून फक्त एकदा क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या नवीन येणाऱ्या कविता सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, आजवर मी बऱ्याच विषयांवर, बऱ्याच नात्यांवर, बऱ्याच सणांवर काही ना काही बोलले आहे. आज मी पुन्हा तुमच्यासाठी दैनंदिन जीवनातली सुंदर शब्दांची फुलमाळा गुंफून घेऊन आली आहे. तर चला बघूया माझ्या नवीन शब्दांची नवीन फुलमाळा. माझा आजचा विषय आहे प्रेम सोपं नसतं. तर चला जाणून घ्या प्रेम म्हणजे काय असतं. कोणी सांगितलं म्हणून ते करायचं नसतं. नुसतं कॉफी शॉपमध्ये जाऊन कॉफी पेत बसायचं नसतं. प्रेमामध्ये दोन हृदयांचं मिलन असतं. प्रेम नुसतं टाइमपास म्हणून करायचं नसतं. प्रेम म्हणजे नेमकं काय असतं तर कोणी सांगितलं म्हणून ते करायचं नसतं. कॉफी शॉपमध्ये जाऊन नुसतं कॉफी पेत बसायचं नसतं. प्रेमामध्ये दोन हृदयांचं मिलन असतं. प्रेम म्हणजे नुसतं टाइमपास म्हणून करायचं नसतं. प्रेम हे फार कठीण असतं. प्रेम हे गुलाबाच्या फुलासारखं नाजूक असतं, त्याला फार जपायचं असतं. मोगऱ्याच्या फुलासारखं त्याच्यासारखं बहरायचं असतं. पाण्याच्या पाण्यासारखं स्वच्छ आणि नितळ असतं. प्रेम हे आपल्याला आपलं वेळ कोणाला तरी लावून देणारं असतं. प्रेम हे फार कठीण असतं. प्रेम म्हणजे नेमकं काय असतं तर गुलाबाच्या फुलासारखं नाजूक असतं, त्याला फार जपायचं असतं. मोगऱ्याच्या फुलासारखं आपल्याला बहरायचं असतं. पाण्यासारखं स्वच्छ आणि नितळ असतं. आपला वेळ समोरच्याला लावणारं प्रेम असतं. प्रेम हे फार कठीण असतं. प्रेम हे शरीरावर नाही तर मनावर करायचं असतं. हृदयाच्या भावनांना समजवायचं असतं. एकमेकांना समजून घ्यायचं असतं, तर एकमेकांच्या प्रेमाच्या विश्वासात बसायचं असतं. प्रेम म्हणजे नेमकं काय असतं तर प्रेम म्हणजे शरीरावर करायचं नसतं, तर ते मनावर करायचं असतं. भा हृदयाच्या भावनांना समजायचं असतं, एकमेकांना समजून घ्यायचं असतं. तर प्रेमामध्ये एकमेकांच्या विश्वासात बसायचं असतं. प्रेम हे फार कठीण असतं. प्रेम एकमेकांसाठी जगायचं असतं, खेळ म्हणून खेळायचं नसतं. प्रेम म्हणजे नेमकं काय तर एकमेकांसाठी जगायचं असतं. प्रेम खेळ म्हणून खेळायचं नसतं. रोज प्रेमाला थोडं थोडं वाढवायचं असतं आणि त्याच प्रेमाला रोज अनुभवायचं पण असतं. प्रेम हे फार कठीण असतं. प्रेम हे सर्वांना कळत नसतं, त्याच्यासाठी सुंदर हृदय हवं असतं आणि ते हृदय प्रत्येकाजवळ नसतं. प्रेमाला समजून घेणारं कोणीतरी हवं असतं. प्रेम कसं असतं? प्रेम हे प्रत्येकाला कळत नसतं, त्याच्यासाठी सुंदर हृदय पण हवं असतं. प्रेम ते हृदय प्रत्येकाजवळ नसतं, म्हणून प्रेमाला समजून घेणारं कोणीतरी समजदार हवं असतं. प्रेम हे फार कठीण असतं.
कधीतरी प्रेमामध्ये समुद्राच्या लाटांमध्ये डुबायचं असतं, तर कधीतरी वाऱ्यांच्या वादळामध्ये आपल्याला झुलायचं असतं, तर कधी सप्तरंगी इंद्रधनुष्यासारखं स्वतःला रंगायचं रंगवायचं असतं, तर कधी पडणाऱ्या ह्या पावसांच्या धारामध्ये स्वतःला भिजवायचं असतं. प्रेम म्हणजे नेमकं काय असतं, तर कधीतरी समुद्राच्या लाटांमध्ये स्वतःला डुबवायचं असतं, तर कधी वाऱ्यांच्या वादळामध्ये स्वतःला झुलवायचं पण असतं, तर कधीतरी सप्तरंगी इंद्रधनुष्यासारखं स्वतःला रंगवायचं असतं, तर कधीतरी पडणाऱ्या पावसांच्या धारामध्ये स्वतःला भिजवायचं असतं. प्रेम हे फार कठीण असतं. प्रेम हे राधाकृष्णाच्या प्रेमासारखं खूप पवित्र असतं. प्रेमाला समाजाच्या मर्यादाचं पण बंधन असतं, प्रेमाला प्रेमाचं पण बंधन असतं. प्रेमाविषयी जितकं बोललं तितकं कमी असतं. प्रेम काय असतं, तर प्रेम हे राधाकृष्णाच्या प्रेमासारखं पवित्र असतं. प्रेमाला समाजाचं पण बंधन असतं, समाजाचं तर असतंच असतं, पण प्रेमाला प्रेमाचं पण बंधन असतं. आणि प्रेमाविषयी जितकं बोललं तितकं कमी असतं, कारण पूर्ण आयुष्य, पूर्ण जग हे प्रेमावर अवलंबून असतं. मित्रांनो, माझ्या मनाची तुम्हाला छोटीशी भावना, छोटीशी कविता कशी वाटते ते नक्की कळवा. मित्रांनो, प्रेमाविषयी तर पूर्ण पुस्तक जरी आपण लिहिलं तरी ते कमीच असणार, कारण ते शेवटी प्रेम आहे. प्रेमाशिवाय तर हे जग अपूर्णच आहे. प्रेम हे सगळ्यांनीच सगळेच करतात आणि सगळ्यांनीच केलं असावं. पण मित्रांनो, ह्या स्वार्थी जगामध्ये कोणी निस्वार्थ प्रेम करतं का? या स्वार्थी जगामध्ये कोणीतरी आपल्याला मन भरून प्रेम दिलं का? प्रेम करताना विचार करून करा. मग प्रेम हे प्रत्येकासोबत होत नसतं आणि प्रेम हे करायचं नसतं, ते आपोआप होत असतं. म्हणून जबरदस्ती कोणावर प्रेम करू नका. नुसतं नुसतं सुंदर चेहरा बघून प्रेम करू नका. प्रेम करायचं असेल तर आपल्या स्वच्छ मनावर करा. प्रेम करायचं असेल तर कोणाचा तरी मनात जागा करा. प्रेम नुसतं सुंदरतेवर नाही तर मनावर करणं गरजेचं आहे. नुसतं शरीरावर नाही तर स्वभावावर करणं गरजेचं आहे. ह्या स्वार्थी जगामध्ये निस्वार्थ प्रेम करा. प्रेम कोणाला तरी मन द्यायचं असेल तर चांगल्या हातामध्ये द्या. प्रेम हे सर्वांसोबत होत नाही. प्रेम हे फक्त एकचदा होतं आणि प्रेम हे एकचदा होतं आणि ते पवित्रपणे करा. मित्रांनो, जाता जाता चार ओळी प्रेमावर बोलू बोलू इच्छिते. ना गजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया श्रृंगार, फिर भी कितनी सुंदर हो तुम तो, कितनी सुंदर हो. ना गजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया श्रृंगार, फिर भी कितनी सुंदर हो तुम तो मेरे पियवर हो. मित्रांनो, तुम्हाला माझी मनाची कविता कशी वाटली ते नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलला शेअर करा. मित्रांनो, नुसतं सुंदर बघून प्रेम करू नका. प्रेम करायचं असेल, जाता जाता परत एकदा सांगते, प्रेम करायचं असेल तर सुंदर मनावर करा, सुंदरतेवर नाही. सुंदरता ही फक्त काही क्षणासाठी आकर्षित करत असते आणि मन हे आयुष्यभर आपल्याला जपत असतं. धन्यवाद.